भारताचा प्रत्येक नागरिक, प्रत्येक युवक ह्याला धोका नाही आहे आणि ह्याला आपण पाहिजे तसं फसवू शकतो, हे मोदी सरकारला वाटतं. पुलवामाचा अतिरेकी हल्ला झाला, 42 जवान शहीद झाले, मोदीजींना निरोप गेला, पण मोदीजी काय करत होते? वाघांबरोबर फोटो काढत होते. ते सेल्फीचा तर नाद त्यांना लागलाय, फोटो काढत होते. त्याच्यानंतर 3:30ला तो हल्ला झाला, 6:30 पर्यंत ते फिरतच होते त्या पार्कमध्ये. 6:30 वाजता त्यांनी नाश्ता खाल्ला आणि मग बाहेर येऊन पत्रकारांना संबोधित केलं. त्याच्यानंतर प्रचार सभा घेतली. हे आले ना तुमच्या समोर? एवढा ते ड्रामेबाज करतात, एवढा नाटक त्या ठिकाणी करतात आणि आपल्याला माहितीच नाही, कारण का आपल्यापर्यंत फक्त त्यांच्या चांगल्या गोष्टी पैसे देऊन पोहोचत असतात. आता जर प्रत्येक वर्तमानपत्र, प्रत्येक व्हॉट्सॲप, प्रत्येक टीव्हीवर दिसणारं चॅनेल जर भाजप आणि मोदींनी विकत घेतलंय तर तुमच्या समोर खोटं येणारच, सत्य परिस्थिती येणार नाही.